या मॅडम, तुम्ही पण या इथे, या. फोटो घ्या ना एक. या ना, या ना, तुम्ही इथे या ना.
आज ग्रंथोत्सव ग्रंथोत्सवाला सुरुवात होत आहे. काय नेमकी यामागची कल्पना आहे काय?
Maharashtra राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा अंतर्गत दोन हजार दहापासनं ग्रंथोत्सवाचं आयोजन केलं जातं. ग्रंथ, लेखक, वाचक, प्रकाशक या सर्वांना एकाच व्यासपीठावर आणण्याचा शासनाचा उद्देश होता. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरापर्यंत जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयामार्फत हा उपक्रम राबविला जात होता. सन दोन हजार पंधरामध्ये Maharashtra शासनाने हा उपक्रम ग्रंथालय संचालनालयाअंतर्गत प्रत्येक जिल्हा स्तरावरील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि सन दोन हजार पंधरापासून ग्रंथोत्सवाचं आयोजन जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत घेण्यात येत असतं.
तर त्यामागे उद्देश असा आहे की म वेगवेगळे साहित्यिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, लेखक आलेले येणार आहेत दोन दिवसामध्ये. सार्वजनिक ग्रंथालयांचा प्रतिसाद आहे, पुस्तक विक्रेते, प्रकाशक, वितरक यांनी स्टॉल लावलेले आहेत आणि वैयक्तिक वाचक, शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय या सर्वांना आणि लेखक, प्रकाशक या सर्वांना एकाच व्यासपीठावर आणण्याचं उद्देश आमचा या कार्यक्रमामागे आहे. आणि ज्यांना साहित्य संमेलनाला जाणं शक्य होत नाही अशा लोकांनासुद्धा हे एक प्रकारचं छोट्या स्वरूपाचं साहित्य संमेलनच म्हणता येईल. अशा प्रकारचा हा जिल्हा ग्रंथोत्सव आम्ही ब दोन हजार तेवीसचा इथं आयोजित केलेला आहे.
भारतामध्ये वाचन संस्कृती ही फार पूर्वीपासून आहे. आपला जो सांस्कृतिक वारसा आहे त्याच्यात वाचन संस्कृती पण फार महत्त्वाचा भाग आहे आणि वाचन संस्कृती आता सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावी म्हणून महासंस्कृती अभियानमध्ये आम्ही त्याचा समावेश केलेला आहे. आणि त्याच्यामुळे इथं ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथ किंवा एकंदरीत वाचन चळवळीवर सगळा परिसंवाद आणि ग्रंथदिंडी काढलेली आपण, की जेणेकरून हे ग्रंथ मुलांना, नागरिकांना वाचायला, पाहायला, हाताळायला संधी मिळावी, हा उद्देश आहे. इथं आमचे जे पुस्तकाचे स्टॉल्स आहेत त्याच्यावर अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत, ऑनलाईन सध्या उपलब्ध आहेत, पण ऑफलाईन जे आपण स प्रत्यक्ष हात लावून बघतो त्यावेळी जे आपल्या मनाला जे समाधान मिळतं तशी संधी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. आणखीन जर आपल्याला सुजाण नागरिक जर बनवायचे असतील, सुसंस्कृत नागरिक बनवायचे असतील तर वाचनाशिवाय पर्याय नाही. आपले जे मोठमोठाले नेते आहेत स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी आपल्याला प्रोत्साहन केलं, नेतृत्व केलं, की अत्यंत गरीब घरात जन्मलेले होते, जसे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, की पण त्यांचं जे लाईफ घडलं, त्यांचं जे जीवन घडलं, एवढं महा हिमालयापेक्षा जास्त उंच कर्तृत्व त्यांचं आहे, ते केवळ वाचनाने घडलं. आणि त्याच्यामुळे वाचन ही संस्कृती तशी थोडीशी आताच्या ह्या टेलिव्हिजन आणखीन इंटरनेटच्या दुनियेत थोडी कमी होत चाललेली आहे. तर तिला पुनः प्रोत्साहित करणे, ती जोपासणे, वाढवणे आणि त्याच्यातनं सुसंस्कृत सुजाण नागरिक निर्माण करणे की ज्यांना मूल्य आहेत. वाचनाने ज्ञान वाढतं, ज्ञानाने विचार विकसित होतात आणि विचारांनी मूल्य विकसित होतात. आपल्याला मूल्य जे आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी, थोर पुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आपले संत महात्मे आहेत, यांनी जी आपल्याला मूल्य दाखवली की जसा त्यांच्या स्वप्नातला भारत दिसावा, तर ही मूल्य केवळ वाचनामुळेच, ग्रंथ वाचनामुळेच ती साकार होणार आहेत. आणि म्हणून ही वाचन संस्कृती विकसित व्हावी, म्हणून मूल्यवान भारत व्हावा आणि म्हणून आम्ही हा एक प्रयोजन केलेलं आहे. शहरामध्ये पुस्तकाची दुकानं असतात, लोक त्याला भेट देतात, पण ग्रामीण भागात हे पोचत नाही आणि म्हणून आम्ही याच्यात इथे हे आयोजन केलं आहे. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की वर्षातनं किमान एक तरी पुस्तक आपण विकत घ्या. आपल्या मुलांना एक वेळ खेळणी नाही दिली, कपडे नाही घेतले, खाऊ नाही दिलं तरी चालेल, पण एक तरी पुस्तक विकत घेऊन त्यांना द्या. मुलं पहा किती आनंदाने वाचतील आणि आपल्याला पण त्याचा आनंद मिळेल. तर हे माझं आव्हान आहे आजच्या या कार्यक्रमानिमित्त. धन्यवाद.